दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस आणि गणेश डोंगरे मित्र परिवार यांच्या वतीनं तेरा ते सोळा फेब्रुवारी रोजी महानगरपालिका शाळा मैदान रामवाडी येथे सोलापूर जिल्हा कबड्डी खुला गट पुरुष, महिला आणि किशोर किशोरी मुले मुली तसंच पंचावन्न किलो वजनी गट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती सोलापूर युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही स्पर्धा सलग चार दिवस चालणार असून सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील सुमारे साठ संघ यामध्ये सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा मॅटवर खेळवण्यात येणार आहे. स्पर्धेला विजेता आणि उपविजेता संघाला चषक, ट्रॉफी, उत्कृष्ट खेळाडूला सन्मान चिन्ह देण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्रणिती शिंदे, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, नगरसेवक लक्ष्मण जाधव, सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, सुटा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर नेताजी कोकाटे, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती ट्रस्टचे अध्यक्ष पद्माकर काळे, राजन जाधव, माऊली पवार, नगरसेवक विनोद भोसले, भाऊ रोडगे, श्रीकांत डांगे, तसंच मध्यवर्ती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशील बंदपट्टे, कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल जाधव, मदन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
रामवाडीमध्ये शिवजन्मोत्सव निमित्त सोलापूर युवक काँग्रेसतर्फे सोलापूर जिल्हा कबड्डी निवड चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस व गणेश डोंगरे मित्र परिवाराच्या वतीने तेरा ते सोळा फेब्रुवारी रोजी महानगरपालिका शाळा मैदान रामवाडी येथे सोलापूर जिल्हा कबड्डी खुला गट पुरुष, महिला व किशोर किशोरी मुले मुली पंचावन्न किलो वजनी गट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा सलग चार दिवस असून सकाळी आठ ते दहा, रात्री दहा वाजेपर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. शहर ग्रामीण भागातील सुमारे साठ संघ या या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा पूर्णपणे मॅटवर असून त्या स्पर्धेसाठी गणवेश कंपल्सरी व पायामध्ये शूज कंपल्सरी करण्यात आलेला आहे. या स्पर्धेला विजेता उपविजेता संघाला चषक, ट्रॉफी, उत्कृष्ट खेळाडूला सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे व तसेच पंचावन्न किलो वजनी गटातील खेळाडू यांचे वय एक चार दोन हजार नऊ नंतरची जन्मतारीख असावी. तेरा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजता रामवाडी येथे स्पर्धेला सुरुवात होणार आहे. सदर स्पर्धेतून सोलापूर जिल्हा जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे आणि हा संघ नाशिक या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्ह्याचा संघाचा प्रतिनिधित्व करणार आहे.
यामध्ये सुमारे एक हजार ते बाराशे खेळाडू यांचा सहभाग होणार आहे. यामधून सोलापूर जिल्ह्यासाठी चार टीम काढण्यात येणार आहेत. यामध्ये खुला विभाग संघाचा पुरुष व महिला चोवीस खेळाडू व तसेच किशोर किशोर मुले व मुली पंचावन्न किलो यांच्यासाठी चोवीस खेळाडू, म्हणजे या या संघातून बाराशे खेळाडूमधून सुमारे अठ्ठेचाळीस खेळाडू या स्पर्धेमधून चार दिवसामधून काढण्यात येणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून या सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणितीताई शिंदे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रकाश रुला, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी चेतन नरोटे, माजी नगरसेवक लक्ष्मण जाधव, तसेच उद्घाटनाला चौदा चौदा फेब्रुवारी सायंकाळी सात वाजता सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रप्रभू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी गारे, सुटा संघटनेचे अध्यक्ष नेताजी कोकाटे व तसेच बक्षीस समारंभाला सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, यामध्ये नाव पुरुषोत्तम बर्डे साहेब, राजनभाऊ जाधव, माऊली पवार, नगरसेवक विनोद भोसले, भाऊसाहेब गोडगे, श्रीकांत डांगे व तसेच यावर्षी मध्यवर्तीचे अध्यक्ष सुशील बनपट्टे व तसेच कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल जाधव, कार्यवाह मदन गायकवाड व युवा नेते समीर हुंडेकरी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेस गणेश डोंगरे यांच्यासह चंद्रकांत नाईक, शिवशरण नुला, समीर हुंडेकरी, पुरुषोत्तम बर्डे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.